नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. विजेच्या खांबावर काम करत असताना अचानक खांबावरील तारामध्ये वीज प्रवाह येऊन इसमाचा खांबावरच मृत्यू. पुसदपासून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या बेलोरा येथील नामदेव पांडुरंग मारकड, वय पस्तीस वर्ष, राहणार बेलोरा, हा इसम रोड येथील विजेच्या खांबावर काम करत असताना अचानक खांबामध्ये वीज प्रवाह येऊन नामदेव पांडुरंग मारकड यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. त्याच्या निषेधार्थ मारवाडी फाटा येथे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन केले आहे. आज रविवार दिनांक तेवीस जून रोजी अंदाजे बारा ते साडेबाराच्या दरम्यान रोडवरील विजेच्या खांबावरील काम करीत असताना विजेच्या खांबामध्ये अचानक प्रवाह येऊन नामदेव मारकड यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. अनेक तास उलटूनही वीज वितरण कंपनीचे कुणीही अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी आले नव्हते. वरील घटनेचा निषेध करण्यासाठी रास्ता रोको करणाऱ्या आंदोलनाची माहिती मिळताच खंडाळा पोलीस त्या ठिकाणी हजर झाले.
आलो मी आलो आलो. किती वेळ? प्रशांत भाऊ, ए प्रशांत भाऊ,
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.